नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आमच्या भाच्याचं जायवळ करायचं आहे. 9 महिन्याचा झाला ना? 9 पूर्ण 10वा चालू. आता बोललो बर्थडेच्या आधीच आपण जायवळ करून घेऊ, जेणेकरून थोडी तब्येत वगैरे पण सुधरेल आणि केसांमुळे चिडचिडपणा भरपूर आहे त्याला. तर बोललो चला. आणि आज आमच्या इथे काय हळद आहे का लग्न आहे? लग्न पण आहे. बेंजोचा आवाजमुळे तुम्हाला कळत असेलच. तर चला आता जायवळ करायला निघूया आपण. नानू आता टकलू होणार. You H लबाड.
कोणते कोणते कोणते
वाय वाय वाय. नानू हा बघ, दादाच बघ. इथे घ्यायचा ना? पप्पूचा कुठे घेतलेला? शिदा.
काय मला आपण
तो बघ तिकडं.
काय आहे?
तो पप्पाच का बघताय?
नाही नाही बघतोय.
ए मोबाईल मध्येच बघतोय तो बघ.
कोणाला बघ.
हे काय याला सांगून पटतंय कोणाला आणि काय? अगे इथं धर.
हा छोटा आहे, हा छोटा आहे, चालू काय?
अरे हो.
चालेल चालेल.
तो पूर नीट आहे काय बघा आधी, त्यानं पडाय होतो.
कसं आहे उद्या इकडं खुरखुर खुर असा असं.
काय नाही, आमचा हुशार पोरगा.
सगळं इथेच गेलेला.
नानू कसं वाटतंय?
गोपाल.
मजा वाटते.
अस्ती मार, अस्ती मार, अस्ती मार.
नाही, याचा काय एवढा विषय नाही. ओ नानू, काय होतंय, काय होतंय? ओ
टालू आहे हा?
ते तर त्याला माहिती आहे चालू आहे ती.
ही टाकली युट्यूब चालू
गटगटी होते.
हे चालू होती केस ठेवणार.
हे गटगटी होते.
गोपाल, ए गोपाल, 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 ए गोपाल.
गरमी गरमी लय व्हायची त्याला केसन.
भरपूर.
थोडं केस दे Omkar.
इधर आ, इधर आ, इधर आ.
इथं फिरवा. नाही म्हणणार ते.
रडला असता तर पहिला रडला असता.
हा.
नाही रडत नाही तो.
आता ते कंदाल नाही ते.
नाही, त्याचं नाही टेन्शन आता.
तिथून तुला कोंबडी घेणार इथून घेऊन जाते ते.
लोकांनी सांगा मला द्यायला नाही ना, मला येतो घरात शिवाय द्यायला
मी देता धरून.
द्यायला पाहिजे. असं.
असा.
बघ काय तिकडे बघ.
इधर आ, इधर आ, इधर आ. ए, ए, थांबा. काय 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 थांबा थांबा.
ए.
ओ ओ ओ हे बो.
त्याला लढायचं माहित नाही का तुला? बोलत नाही तो.
तू कॅसेट करतोयस का त्याला बावली दाखवतोयस?
दाखवतोय तो, बघतोय म्हणून बघतोय का बसलाय तो.
चालू बारकीच ठेवा, जास्त नको.
काय नाही, काय होत नाही.
नाही, मशीन आहे,
ते केला तर राब आहे.
ए ए ए
मशीन
काय
ए ए ए.
आहे, राब आहे त्याच्यात आता.
नाही ना, आवाज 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 आवाज.
मम्मी, वरती काय आहे?
तेल तेल तेलाचं ते हे होतं ना.
जाऊन
बंदर मामा बंदर चोर पकडने आए.
कुठले?
ए ए ए ए ए हक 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 हक.
ओ ओ ओ काय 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 झाला?
झाला झाला झाला. गोपाल, तुला तेच बोलतो.
हम्म, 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 हम्म. हम्म. अर्धी आहे. दाखव.
ए ए ए ए.
तेवढे
बस.
असं.
तेवढे.
आता वस्तू मारत नाही का? आता असंच.
नाही, भीती असते ना
वाट्याखाली बघ काय बादली भरली आहे.
या.
नेपाळी वस्तू मारायची ना, वस्तू काढायची.
बिस्किट खाल्लं उभा होता तिथं पण बादली आहे भरली बिस्किटला.
बसायचं सेम आहे.
हा, ते म्हणतोय.
बस ओके.
हे गोपाल, हे महिना
ए लड्डू गोपाल सिंग.
आणलं सर्व.
असंच जा, अशीच घेऊन द्या.
केलीचे बुंदा.
केली त्या केली आहे ना आपली आवडात, त्या बुंद्यात टाक.
टाका द्या.
अशीच टाकू डायरेक्ट?
हो, केस असेल टाक ना, तोंड तिथे.
टेबल ठेवा आतमध्ये.
जा.
तर मित्रांनो, पहिलं जायवळ करायचे तेव्हा वस्त्रांनी करायचे तेव्हा लय भीती असायची, पण पर्याय नव्हता. आता फास्ट जमाना, ट्रिमर घेतला की एकदम त्या लेवलचे एकदम. हे बघा नन्नू.
नाकाला लावू नका.
हे बघ.
ए, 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 ए. कसं वाटतंय? ए, कसं वाटतंय? गार गार. तर चला मंडळी, भेटूया आपण लवकरच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मजेत राहा.